खानापुरात जंगी निकाली कुस्त्यांच्या कुस्तीगीर संघटनेच्या वतीने अखिल भारतीय पातळीवरील जंगी निकाली कुस्त्यांच्या आखाड्याची तयारी मंगळवारी पूर्ण झाली आखाडा कुस्तीगीर संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सज्ज केला असून भगव्या पताका व भगवे झेंडे लावून कुस्ती आखाडा गेल्या दोन दिवसांपासून तयार करत आहेत उद्या खानापूर शहरातील जांबोटे क्रॉसवरील मलप्रभा क्रीडांगणावर होणाऱ्या कुस्ती मैदानात प्रथम क्रमांकाची कुस्ती नाशिकचा मल्ल मल्ल महाराष्ट्र केसरी केसरी हर्षवर्धन सदगीर विरुद्ध हरियाणाचा भारत दिनेश गुलिया यांच्यात होणार आहे दुसऱ्या क्रमांकाची कुस्ती भारत केसरी रॉबिन होडा विरुद्ध उपमहाराष्ट्र केसरी संदीप मोठे यांच्यात होणार आहे तिसऱ्या क्रमांकाची कुस्ती डबल कर्नाटक केसरी पैलवान कार्तिक काठे विरुद्ध पंजाबचा पैलवान सुमित सिंग यांच्यात होणार आहे याशिवाय इतर पन्नासहून अधिक कुस्त्या लावण्यात येणार आहेत या आखाड्याचे प्रमुख आकर्षण म्हणून माजी सभापती व कारभार मतदार संघाचे भाजपचे उमेदवार विश्वनाथ हेगडे कागेरी यांच्या हस्ते आखाड्याचं उद्घाटन होणार आहे तर आखाड्याचं पूजन माजी आमदार अरविंद पाटील यांच्या हस्ते होणार आहे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार विठ्ठलराव हलगेकर असून यावेळी हनुमान प्रतिमेचे पूजन औरोळी मठाचे स्वामी श्री चंद बसू देवरू यांच्या हस्ते होणार आहे यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रमोद कोचेरी तालुका अध्यक्ष संजय कुबल ज्योतिबा रेवानी जेडीएस नेते नासिर बागवान आदी मान्यवर हजर राहणार आहेत तरी कुस्ती सौकिनांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन खानापूर तालुका कुस्तीगीर संघटनेचे अध्यक्ष लक्ष्मण बामने तसेच पदाधिकारी व माजी सुभेदार हनमंत व इतर पदाधिकाऱ्यांनी केले आहे